हा आहे सिद्धी समाजाचा हॉल, जो की आहे सरसोली धाममध्ये.
तर मंडळींनो, आजचं व्लॉग स्टार्ट होता सकाळच्या दहा वाजता. तर welcome back to my YouTube channel. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओ बघितला असात नसात तर ते व्हिडिओ बघा, तुमका आवडले असत तर सबस्क्राईब करा. आणि आपण ह्यो व्लॉग सुरू करूया आणि let's start it.
हा आहे तो मठ जो आहे सरसोली धाममध्ये, जो की कुडाळ रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर आणि भारतातील सर्वात पहिल्या साई मंदिरपासून काहीशा क्षणावर असा. तर इकडे एंट्री करताच इकडे पार्किंगची पण सुविधा दिली जाता आणि तुम्ही बघू शकताय जो की समोर असा तो हॉल स्वामी लीला अनुश्री, अनुश्री म्हणजे भोजनालय.
Enter करताच बघू शकताय तुम्ही सद्गुरू स्वामी लीलाचा टायमिंग आहे इकडे.
तर मी तुम्हाला दाखवते, इथे टायमिंग पण लिहिलेलं आहे की किती वाजता जेवण चालू होतं वगैरे तो. तर आता आपण वळूया मंदिराकडे ह्या. तर बघू शकताय तुम्ही इथे गार्डनिंग पण खूप छान प्रकारे केलेली आहे.
आंब्याची झाडं वगैरे खूप आहेत आणि <clears throat> entry बघू शकताय तुम्ही किती मस्त प्रकारे आणि एकदम गार्डन असं इकडे. सो इकडे इल्यावर शांत वाटतं. आणि ही असं ती golden temple जा असा पंजाबमध्ये त्याची प्रतिकृती म्हणून ओळखली जातात असं मंदिर असा.
तर हे आतमधून तुम्ही मंदिर बघू शकताय कशा प्रकारे आहे ते. आणि इकडे जो सुविचार लिहिलेला होता, रस्ते अलग अलग हो पर मंजिल एक ही हो, तर हा सुविचार मला खूपच आवडला होता. आणि आम्ही गेलो होतो तेव्हा हे बांधकाम चालू होतं आणि तुम्ही बघू शकता हे आतमधून किती अप्रतिम असं मंदिर आहे ते. आणि हे संत मंडळी पण इथे होते आणि ह्याच्याच ऑपोजिटला पण हे एक छोटंसं होतं, तर मी ते पण बघते.
तर
तर तुम्ही बघू शकताय इथे पण हे शिरोमणी दादा समराजी हे होते. आणि आता आपण एंटर करूया मेन देवळात म्हणजे इथे. तर पहिलं तर तुम्ही हे मंदिर बघून घ्या, किती अप्रतिम असं बांधकाम आहे ते वरसून. तर हे बघा. आणि इथे डाव्या साईडला संत झुलेलाल यांची मूर्ती होती आणि इथे काही माहिती देखील नाही आहे लिहिलेली. आणि हे संत गुरु नानक देवांची मूर्ती होती आणि इथे राम लक्ष्मण सीता तसेच हनुमानजी यांची मूर्ती देखील होती आणि शंकर पार्वती गणपती हे तर मधी मूर्ती होती त्यांची. आणि त्याच्याच बाजूला राधाकृष्णाची मूर्ती होती. आणि इथून गोल फिरून उजव्या साईडला श्री देवी दुर्गा मातेची मूर्ती होती.
आणि मी जसं सर्च करून गेलेले त्या प्रकारे इथून मागच्या बाजूने गेल्यावरती एक शिवलिंगाची हे होते. तर मी या काकींना विचारले होते, तर काकी बोलली होती की त्या साईडला जी वाट आहे तिथून आहे ते, जे की नवीनच बांधलेलं आहे, I think so. तर आपण तिथे जाऊया. आणि मंदिराची घुमटं होती ती साफ करत होती काकी. आणि इथून बाहेर गेल्यावर मागच्या बाजूलाच म्हणजे या साईडला असेल देखील, तर आपण बघूया.
इकडे शिवलिंग आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर हे बघू शकताय तुम्ही, इथे आहे ते मंदिर, शिवलिंग आहे इथे,
विवेकेश्वर महादेव
तर ते पण आपण पाहूया.
हे आहे शिवलिंग, म्हणजे शंकराचं मंदिर आहे.
आणि इकडेच एक तळी आहे जे की तुम्हाला मी दाखवते पहिलं इथे दर्शन घेऊन. तर हे पण मंदिर अप्रतिम असं बांधलं होतं.
हे बघा, तुम्ही बघू शकताय की मस्त प्रसन्न असं हे शिवलिंग आहे, कासव आणि नंदी बैल.
तर हे बघू शकता इथे शिवपिंडी आणि समोरच नंदी बैलाची मूर्ती देखील होती. पाया वगैरे पडून झालेला आहे. आणि आता आपण जाऊया, जे की हे समोर मंदिर बघू शकताय, त्याच्याच समोर अशी ती एक तळी आहे, ती मी तुम्हाला दाखवते. तर इथून सरळ एंटर केल्यावर पण तुम्ही एक नोटीस कराल तर इकडे खूपच हिरवळ आणि मस्त असं गार्डनिंग खूप छान प्रकारे केलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकताय, जे की सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतंय या गार्डनिंगमुळे.
ओके.
आणि हे समोरच तुम्ही बघू शकताय, आता जानेवारी महिना सुरू आहे, सो त्याच्यामुळे थोडं पाणी कमी आहे. पावसाळ्यात याल तर खूपच छान वाटेल तुम्हाला. तर इथे पण एक तळी होती.
सो तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. Thank you so much for watching.